युज्युअल जे काही सगळं एका नॉर्मल लग्नात असतं तसं आहे, फक्त त्यात थोडा तडका आहे. आता तुम्ही टायटल मॉन्टाज बघितलाच आहे, त्यात मी लपून तरी काय करू की कितीही हेक्टिक शूट असलं ना तरी ॲक्टर्स जे बॉन्ड होतात ना ह्या लग्नाच्या शूट्समध्ये ते कमाल असतं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेत अद्वैतचं लग्न आहे. अद्वैतच्या लग्नाला आपण आलोय आणि रोहिणी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मस्त.
खूप गोड दिसतीयेस. बरं, एकंदरीतच लग्न चालू आहे, लग्नाबद्दल काय सांगशील?
अरे लग्नात जसं सगळं असतं की आता मुलगा, मग मुलगी, मग त्यांच्या साखरपुडा, लोकांची वर्दळ आणि त्यात काही रुसवे फुगवे, नंतर युज्युअल जे काही सगळं एका नॉर्मल लग्नात असतं तसं आहे, फक्त त्यात थोडा तडका आहे.
आणि त्या तडक्याचं कारण कोण आहे?
कुणीही असू शकतं, <laughs> बट ऑफकोर्स जिथे रोहिणी आहे तिथे तडका असणारच.
बरं, आम्ही प्रत्येक मालिका म्हणजे वेगवेगळ्या मालिकांमध्ये वेगवेगळे शेड्स बघतो. या मालिकेत एक वेगळाच शेड आहे. कॅरेक्टरबद्दल काय सांगशील?
रोहिणी ॲक्च्युली युज्युअली आपण कसं माणुसकी असते काही लोकांमध्ये आणि किंवा ह्युमन असतं कॅरेक्टर, खूप ह्युमन असतं ते. असं नॉर्मल प्रत्येक गोष्टी आपण बोलतोय, जसं आता आपण बोलतोय असं असतं. आणि काही निगेटिव्ह असे असतात जे छुपे रुस्तम असतात. तर आत्तापर्यंत रोहिणी छुपी रुस्तम आहे, पण ती आता जरा फ्रंटवर यायला सुरुवात झाली आहे आणि ती आउट अँड आउट निगेटिव्ह आहे. म्हणजे तिला अद्वैत आणि सरोज आणि त्या अख्ख्या हे जे चांदेकर आहेत सगळे तिचेच फॅमिली मेंबर्स आहेत, पण तिला सगळ्यांना दुःखात बघायचंय. सो त्यासाठी ती कुठल्याही थराला जाऊ शकते आणि तिच्या मुलाला प्रॉपर्टी मिळावी किंवा तिला तिचा हक्क मिळावा किंवा तिला ती रिस्पेक्ट मिळावी घरात, त्या पॉवरचा साठी ती she is very hungry. So त्यासाठी ती काय काय करू शकते हे तुम्हाला एपिसोड बघूनच कळेल.
बरं, अद्वैत आणि नैनाचं लग्न आहे, पण अद्वैत आणि नैना ही नावं चेंज होणार आहेत का?
आता तुम्ही टायटल मॉन्टाज बघितलाच आहे, त्यात मी लपून तरी काय करू? हो, होऊ शकतं.
पण ते एका वेगळ्या ट्विस्टने असेल.
करेक्ट. तो ट्विस्ट काय आहे, कसा आहे, घटना कशी घडते किंवा स्टोरी कशी पुढे जाते ते तर मला असं वाटतं की मी आता तुम्हाला सांगितलं ना आणि तरीही तुम्ही एपिसोड बघितला तरी तुम्हाला त्याच्याहून जास्त मज्जा येईल. Because ज्या पद्धतीने आम्ही शूट करतोय किंवा जसे आमचे डायलॉग्स लिहिलेले आहेत किंवा जे सिक्वेन्सेस त्यांनी खूप व्यवस्थित प्लॅन केलेले आहेत, त्याची मजा फक्त स्टोरी ऐकून नाही येणार.
बरं, मालिकेत लग्नाचा सिक्वेन्स शूट होताना जी काही धम्माल असते ते बघून काय फ्लॅशबॅकमध्ये जातेस, कोणती मेमरीज आठवते, असं काही आहे?
नाही, ॲक्च्युली इतकी लग्नाचे शूटिंग केलेलं आहे मी आणि ऑफकोर्स प्रत्येक लग्न वेगळं असतं आणि शूटिंग ही खूप वेगळी असते, त्याच्यामुळे इथल्या सिक्वेन्समुळे मी तिकडच्या फ्लॅशेसमध्ये नाही जात. बट मला म्हणजे मी जर आता इथलं शूट करते तर मला इस प्यार को क्या नाम दूचं माझं लग्नाचं शूटिंग आठवतं किंवा दुसऱ्या कुठल्या तरी शोमधलं आठवतं, कारण की शूटिंगशी कनेक्ट होतं. सो तशीच धमाल. आणि माझा सगळ्यात आवडीची गोष्ट काय आहे की कितीही हेक्टिक शूट असलं ना तरी ॲक्टर्स जे बॉन्ड होतात ना ह्या लग्नाच्या शूट्समध्ये ते कमाल असतं.
अरे रील्स वगैरे आम्ही बघतो, ऑफ स्क्रीन धमाल कशी चालू आहे, काय सांगशील?
खूप झालंय, म्हणजे एक जण नसेल आमच्या अख्ख्या ह्याच्यामधलं तरी आम्ही त्याला किंवा तिला मिस करतो खूप. सो आणि I think आता आमच्या शोला 3 एक महिने झालेत. So this is the time आता आम्ही एकमेकांना जरा ओळखायला लागलोय, सगळ्यांची टेम्परामेंट माहिती आहे, कोण कसं वागतं, कोण कसं रिॲक्ट करतं. आणि आम्ही मध्ये ॲक्च्युली संगीतच्या वेळी आम्ही खूप सुंदर लोकेशनला होतो. It was right on the beach आणि सगळे मस्त तिथे त्या कट्ट्यावर जाऊन संध्याकाळच्या नाश्ता, चहा वगैरे आम्ही सोबत करायचो आणि खूप मज्जा येते, खूप खूप मज्जा येते. I can't tell you.
तू आता जे वन लाईन सांगत होतीस बीच, मी ते इमॅजिन करत होते. <laughs>
हो, ॲक्च्युली म्हणजे असं आहे ना की आम्ही सकाळी आलो की आम्ही तिथे समुद्र बघत उभे असायचो, व्हॅनिटीज लागतायत वगैरे तोपर्यंत सगळे आरामात, छान हवा आहे आणि समुद्र आहे. किंवा संध्याकाळ असेल तर मध्ये किंवा मध्ये आम्ही बऱ्याच रील्स शूट केल्या आहेत त्या लोकेशनला. मुलांच्या पण रील्स आहेत, मुलींच्या पण रील्स आहेत, माझ्या पण रील्स आहेत. सो
त्या हळूहळू येतील.
नाही नाही, आल्या आहेत, ऑलरेडी आल्या आहेत. हो हो.
Thank you so much. पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्लीज बघत रहा लक्ष्मीच्या पावलांनी, सोमवार ते शुक्रवार रात्री 9:30 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.